मित्रांनो नमस्कार. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकताय या केळीच्या शेतामध्ये कशा प्रकारे अवश अवकाळी पाऊस झाला. काल झालेला अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे हातातोंडाला आलेलं पीक वाया गेलेलं आहे. बळीराजाने एवढ्या कष्टातून हे केळीची बाग उभा केलेली आहे. आपण पाहू शकताय किती प्रकारामध्ये या बळीराजाचं नुकसान झालेलं आहे. हे बघू शकताय आपण या ठिकाणी या झाडाला केळी लागलेली आहे. अक्षरशः या पावसामुळे ही हातातोंडाला आलेलं बळीराजाचं पीक वाया गेलेलं आहे. आपण पाहू शकताय मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू की काल झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि वादळामुळे ही केळी अक्षरशः झोपलेली आहे, जमीन दोस्त झालेली आहे. आपण बघू शकताय मित्रांनो, या केळीला आलेले पीक वाया गेलेले आहे. अशा प्रकारे या बळीराजाला खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे अवकाळी पावसामुळे. तरी शासनाने याची गंभीर अशी दखल घेऊन शेतकऱ्यांना त्वरित काहीतरी भरपाई द्यावी. धन्यवाद मित्रांनो.